हिंगोली तालुक्यातील इंचा येथे पहिल्यांदाच शंकरपटाचे म्हणजेच बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. दिनांक 18 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता शंकरपाटाच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन सरपंच भाऊराव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बंडू पडघान, कैलास ठाकूर, राहुल राजपूत, विठ्ठल डोलारे, आनंदा ठाकरे, गणेश राजपूत, राजू राजपूत, सुरेश सिंह राजपूत, नामदेव ठाकरे, सरपंच अशोक पुरी, अनिल डोलारे, राधेश्याम डोलारे, सुरेश ठाकरे, दशरथ डोलारे, आकाश ठाकरे, महेंद्र चाटसे, बाळू चाटसे आदींची उपस्थिती होती. शंकरपटाच्या स्पर्धेचे पहिल्यांदाच इंचा येथे आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे परिसरातील ग्रामस्थांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. जवळपास 90 स्पर्धकांनी या बैलगाडा शर्यतीमध्ये सहभाग नोंदवला. पहिले बक्षीस 31,000, दुसरे बक्षीस 21,000, तिसरे बक्षीस 15,000 रुपये देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे एकूण स्पर्धेत 1000 रुपयांची 2 लाख बक्षीसही देण्यात येणार असल्याची माहिती शंकरपटाचे आयोजक तथा सरपंच भाऊराव ठाकरे यांनी दिलंय. शंकरपटाच्या स्पर्धा पाहण्यासाठी गावातील आणि परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
सरपंच भाऊराव ठाकरे व इंचा गावाच्या वतीनं आमच्या इथे नवीनच यावर्षी शंकरपटाचं आयोजन चालू झालेलं आहे. हायकोर्टाने शंकरपटाला परवानगी दिलीच्या नंतर हे आमच्या इंचा गावाचं पहिलं वर्ष आहे की आम्ही शंकरपटाचं अतिशय मोठ्या भव्य स्वरूपात यांचे आयोजन केलेलं आहे. तरी 18 व 19 हे 2 दिवस आमच्या इंचा येथे भव्य शंकरपटाचं नियोजन आम्ही इंचा गावकरी मंडळीच्या वतीने ठेवलेलं आहे. आमच्या वतीने, सरपंचाच्या वतीने पहिलं बक्षीस हे 31,000चं आहे, दुसरं गावकऱ्याच्या वतीने हे 21,000चं आहे व तिसरं उपसरपंचाच्या वतीने 15,000चं आहे. अशा पद्धतीनं आम्ही येणाऱ्या काळात आणखी मोठ्या प्रमाणात बक्षिसाचं नियोजन व शंकरपटाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आहे. तेव्हा अ गट व क गट असे हे दोन गटाचे प्रकार त्यानिमित्त आम्ही चालू केलेले आहेत. त्याची जंगिली 2,11,151 रुपये एवढी ही जंगी लूट आहे. त्याची प्राईस 2,11,151 आहे व येणाऱ्या काळात यापेक्षाही मोठं बक्षीस आम्ही इंचा गावातून देण्याची सुरुवात करत आहोत.
किती वर्ष, किती जोड्या झाल्या यावर्षी?
ही आमचं पहिलंच वर्ष आहे.
जोड्या किती झाल्या?
आतापर्यंत कमीत कमी 50 ते 55, 60 या जोड्याची आतापर्यंत नोंदणी झालेली आहे. तर उद्यापर्यंत आणखी 150 ते 250 यामध्ये जोड्या होण्याची शक्यता आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.